नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या KM Marathi माहिती या यूट्यूब चॅनल. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांना ग्रामपंचायतीकडून भाऊबीज ओवाळणी भेट देण्यात आलेली आहे आणि ग्रामपंचायतीचा एक आदर्श उपक्रम आपल्या समोर आलेले आहे. नक्की ही काय बातमी आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या KM Marathi माहिती या यूट्यूब चॅनलचे नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा ताईंनो, दैनिक महासागरमध्ये आलेली ही न्यूज आहे. मानगाव ग्रामपंचायतीने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना साडी वाटप केलेलं आहे. तसेच दिवाळी गिफ्ट निमित्त हे सर्व साहित्यसुद्धा देण्यात आलेलं आहे. हे वाटप ग्रामपंचायतीच्या उपक्रमाचा भाग आहे, ज्यामध्ये नवनियुक्त कर्मचाऱ्यांचा सुद्धा समावेश आहे असं दैनिक महासागरच्या वृत्तानुसार कळालेलं आहे. या वाटपाचा उद्देश अंगणवाडी सेविका मदतनीसांना मदत करणे आणि त्यांचे काम सोपे करणे हा आहे. ग्रामपंचायतीने हा नवीन उपक्रम केलेला आहे. बघा, स्थानिक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून स्थानिक महिला कर्मचाऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. अंगणवाडी सेविका मदतनीसांना ग्रामपंचायतीने सेविका आणि मदतनीसांना साडी वाटप करून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अक्षरशः याच्यामध्ये नवनियुक्त जी कर्मचारी आहेत यांचा सुद्धा समावेश आहे. आपल्याला माहिती आहे की सरकारकडून आपल्याला भाऊबीज भेटते, परंतु ती भाऊबीज नवीन कर्मचाऱ्यांना नाही आहे. म्हणजे एप्रिल 2025 पासून लागलेल्या सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या त्यांना भाऊबीज भेटणार नाही आहे. परंतु इथं बघा, ग्रामपंचायतीने नवनियुक्त कर्मचारी आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांना हे वाटप केलेलं आहे. आणि साडी वाटपाचा हा महत्त्वाचा उद्देश म्हणजे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना मदत करणे आणि त्यांचं काम सोपे करणे हा आहे असं म्हटलेलं आहे. तर बघा ताईंना, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र सरकारकडून सर्व अंगणवाडी सेविकांना मदतनीसांना भाऊबीजची ओवाळणी म्हणून 2000 भेटते, परंतु नवनियुक्त कर्मचाऱ्यांना ते भेटत नाही. परंतु मानगावमधील ग्रामपंचायतीने एक आदर्श उपक्रम आपल्या समोर उभा केलेला आहे. अंगणवाडी सेविकांसोबत मदतनीसांना सुद्धा दिवाळीचे साहित्य वाटप तसेच त्यांना भाऊबीज ओवाळणी म्हणून साडी वाटप करण्यात आलेला आहे. खूपच महत्त्वाचा उपक्रम हा मानगाव येथील ग्रामपंचायतीने घेतलेला आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. बघा ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की एकाच ग्रामपंचायतीने हा उपक्रम करून फायदा नाही. तर आपल्या राज्यभरात जेवढ्या ग्रामपंचायती आहेत त्यांनी सुद्धा अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना सुद्धा असं वाटप करणे महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या KM Marathi माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा.